तर नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाठीमागे व्हिडिओ बनवला होता की जे काही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनामार्फत 3 गॅस फ्री मिळणार वर्षाला, तर ते 3 गॅस कोणकोणत्या लाभार्थ्यांना मिळणार, कोणाला मिळणार आणि कोण पात्र असणार आहेत हे बाबत सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. तर नवीन त्यावेळेस ते GR आला होता, GRमधील संपूर्ण माहिती तुम्हाला A to Z सांगितली होती. तर त्याचबाबत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ह्याबाबत एक नवीन अपडेट आलेले आहे. त्या अपडेटमध्ये काय माहिती आहे काय नाही ते संपूर्ण A to Z तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे पण नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्हाला भेटतील. तर या ठिकाणी पहा, राज्यातील जे काही गरीब कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणार मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केली आहे. तर या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन eKYC करावे, तसेच लाभार्थ्यांचे खाते जे आहे ते आधार संलग्न करून घ्यावे असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागाने मार्फत करण्यात आले आहे. तर या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की ज्याही लाभार्थी आहे ज्या त्या त्यांच्या म्हणजेच ज्यांची जी एजन्सी जवळ असेल गॅस एजन्सी, त्या गॅस एजन्सीकडे लाभार्थ्यांनी जायचं आहे. eKYC केली नसेल तर ज्यांनी eKYC केली नाही अशांनी त्या ठिकाणी जायचं आहे. आणि जर तुम्ही eKYC केली असेल तर डबल जायची काही गरज नाही आहे. आणि eKYC करून घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लाभार्थ्याचे बँक खाते आधार संलग्न करून घ्यायचे आहे असे आवाहन या ठिकाणी अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले आहे. त्यानंतर पहा खाली काय आहे, तर गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरण स्वयंपाक करता यावा तसेच त्यांच्या आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी LPG गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणी धारकांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही आहे. त्यांना गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नसल्यामुळे वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचताना त्या अनुषंगाने राज्यातील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली आहे. तर या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत देण्यात येणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, ज्या काही या ठिकाणी ज्यांना काही eKYC केलेली नाही अशांनी त्यांच्या जवळच्या गॅस एजन्सीकडे जायचं आहे आणि eKYC करून घ्यायचे आहे. आणि eKYC करून घेतल्यानंतर लाभार्थीचे बँक खाते आधार संलग्न करून घ्यायचे आहे. असं तुम्हाला संपूर्ण जे आहे तुम्हाला करून घ्यायचं आहे, तुमची तयारी ठेवायची आहे. म्हणजे तुम्हाला वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत म्हणजे पुनर्भरण करून मिळणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या संपूर्ण ही माहिती समजली असेल की राज्यातील गरीब कुटुंबांना किती गॅस मिळणार आहेत आणि कोणत्या कुटुंबांना मिळणार आहे. तुम्हाला ई केवायसी का करायचे आहे आणि पुन्हा आधार संलग्न बँक करून ठेवायचं आहे, हे संपूर्ण डिटेल तुम्हाला माहिती दिली असेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये आणखीन काय प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला या ठिकाणी तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता की आम्हाला अशी अशी आज अडचण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण समजून सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत तुम्हाला कसं कसं काय काय करून ठेवायचं आहे. तर आपण GRवरती संपूर्ण डिटेल पण समजून सांगितलेलं आहे की कोणत्या लाभार्थ्यांना हे जे आहे ते मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना भेटणार आहे, ह्याबाबत तुम्हाला संपूर्ण ते GRमध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, नक्कीच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन माहितीचं. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा.